मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, LIC building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा विलास पाटील, 7558811566 किंवा सागर पाटील, 839839178.
आजच्या या झालेल्या सावदा नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी आज जो सावदेवासियांनी जो मतदानाचा कौल दिला तो आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना युती मान्य करतो आणि आज या सावदेवासियांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीने शिवसेना युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना विजयी करून दिलं. गेल्या 2 महिन्यापासून आपण बघतो या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत होते आणि या आरोप प्रत्यारोपाच्या मधून आज या जनतेने जे कौल दिला तो विकासाच्या दृष्टीने दिलेला आहे. राज्यामध्ये, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार आहे. त्या माध्यमातून आमचे जे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे विकासाच्या कामासाठी कुठेही कमी पडणार नाही. आम्ही जनतेचा विकास करण्यासाठी इथं आवर्जून आपणास आशा व्यक्त करतो तुमची की आम्ही विकास जरूर करू. आणि जो काही आमचे काही सीट पराभूत झाल्या तर 4 ते 5 सीट आमच्या फक्त 10 मतांनी, कोणी 4 मतांनी पराभूत झालेल्या आहे. तो निसटता विजय आमचा गेलेला आहे. त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. नागरिकांनी आम्हाला कौल दिला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य या सावदा शहरवासियांनी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या सर्व लोकांवरती राहू द्यावं. आजचा हा जो विजय आहे, हा विजय खरं म्हटलं तर या सावदावासियांच्या मतदारांचा आहे आणि मतदारांचा विजय असल्यामुळे आम्हाला जो भारतीय जनता पार्टीने शिवसेना पक्ष या पक्षाने जे उमेदवारी दिल्या त्या पक्षाचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन, माननीय चंदूभाऊ पाटील, नंदूभाऊ महाजन, रक्षाताई खडसे, संजय भाऊ सावकारे, अमोल धावळे या सर्वांची जी मदत मिळाली त्या मदतीमुळे हा विजय आम्ही सहज शक्य करू शकलो.
हो, एकंदरीत जर पाहिलं तर 7ब मध्ये आपला पराभव झालेला आहे, परंतु हा पराभव होत असताना तिथे युतीचे बंडखोर उमेदवार निवडून आले आहे, याकडे कसं बघता आपण?
माझा जो पराभव झाला आहे हा कोणी दुसऱ्याने केला नाही. आमचे जे घटक होते त्या घटकांनी थोडं कुठेतरी नाराजी व्यक्त केली म्हणून तो पराभव झाला आणि तो पराभव आम्ही मोठ्या मनाने मानतो. आमचा पराभव जनतेनं केलेला नाही, आमच्याच लोकांनी केलेला आहे.
नगराध्यक्ष.
सर्वप्रथम तर मी गिरीश भाऊ तसेच आपले नंदू महाजन दादा यांचे आभार मानते की त्यांनी मला एवढी मोठी संधी दिलेली आहे आणि माझं सगळं सावदेवासियांचं जे प्रेम आहे ते प्रेम मी आता जवळ जपून सगळं कार्य करणार आहे, एवढी मी तुम्हाला माझ्या वतीने हमी देते. धन्यवाद. मतदार आहेत बंधू भगिनी, त्यांनी माझ्या प्रती जे प्रेम व्यक्त केलं आहे ते मी सर्वांचं मनापासून आभार मानते.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.